पळ लवकर.
ओ, मग कमू का हाणता?
हा हे मला हे तोडून दे, हे मला ते तोडून दे, मला शेंगा तोडून दे. लय हे ना या दोन चार जण आहेत ना, लयच बेकार आहेत राव. मला मालकाने बी नेमकं गेटलाच राखण ठेवलंय. तिकडे चांगले दारे धरीत होतो, ते तिकडे दुसरा माणूस पाठीलाय, फवाऱ्याला दुसरा माणूस पाठीलाय, इकडे एकट्यालाच ठेवलं इथं. या बाया या दोन तीन आहेत ना, लय मनकावड्या बाया आहेत. ती पोरगी एक, त्या दोन बाया एक, नुसत्या हिंडत्यात. कुठं पेरू घे, कुठं सीताफळ घे, कुठं नारळ तोड, कुठं काही कर. हा इला ते अमोल एक त्या पोरच्याच मागे हिंडत तू. हा त्या दोन बाया एक, ती पोरगी एक, हे मागच लोंढा गोळीत ते पोरग एक, त्याच्याकडे पाहावं लागेल जरा. मला मालकाने इथं ठेवलंय, मला इथं एक तर कारमाना काय काय व्हायना, एकट्याला इथं घेतला. तिकडे तरी कमीत कमी दारे बिरे धरून कसा का व्हायना दिवस जात होता. मिलो ना तुमको हम घबराए, मिले जो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है. आता या अशीच करमणूक करावं लागणार काय तरी. हे गेटच नीट करावं लागणार आहे आता, हे पडायला लागलंय सगळं. आयला रात भर बिन दिवस भर हे गेटलाच उभं राहावं लागत. हजार शिक पडतो, जर शिक खुर्चीवर झोपतो गड्या.
अय, अरे तू कशाला आला इथं?
अरे मला वॉचमॅन दिसलं झोपलेलं, मी आलो. आज कस काय झोपलं काय माहिती.
अरे मी तेच वाट बघून होते, तो कधी इकडं तिकडं जाईन आणि मी कधी येईन इकडं.
मग ते झोपलेलं दिसलं, मी आलो तुला भेटायला.
हा ना, तसं पण आपल्याला हीच जागा धार्जिन आहे.
आई पण आता मालक बी एवढं गंड्याचं आहे की वॉचमॅन ठेवला इथं, का त्याला माहिती झालंय मालकाला.
नाही नाही माहित नसन, पण चांगलं आहे. जर वॉचमॅन जर असला तर इथं आपल्याला कोणी बघायचं पण नाही, आतमध्ये कोणी यायचं नाही.
आता येऊन देत नाही ते कोणाला.
हा.
उलटी सिक्युरिटी बी तेवढीच आहे आणि प्रॉब्लेम तेवढाच आहे.
पण ऐक ना, त्याला उठायच्या आतमध्ये इथून जावं लागन.
नाही उठत ते. दही बी खाल्लं काय काय माहिती, खुशाल झोपलंय गोरत होतं.
पण जर उठला तर मग लय हे होईन बर का.
नाही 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 नाही. काय मग तू काय भेटायला जास्त येत नाहीस पहिल्यासारखी आणि कॉलेजला पण येत नाहीस.
अरे जसं टाइम.
कोण आहे रे?
हा ते घरात आता. उई, अरे ते-
ओय!
मला सोडून पळतोय काय?
आणि पळणं तुला पळणं होय ना का?
पळ लवकर. आता आपली पंचायतच झाली. अरे आता बाहेर कसं जायचं?
ला, आवाज कोणाचा येतोय काय नाही. एक तर झोपलो तर मालक बिलक तर नाही आलं. गेट उघडं केलेलं दिसत इथं. मालकाला माहिती झालं तर फेसच पाडीकडे आता मालक तर संध्याकाळी मग आपला. याला बघा तुझं रे आतमध्ये कोणी आहे का काय, गेलं का काय? इकडं तर काय कोणी दिसाना गड्या, कोण नाही राहू. चला. मला पाणी तरी पिऊन येऊ, मग येऊन बसू इथं.
बाई इथे ना लय भारी भारी लिंब आहे, तोडते मी होते सरबतला. छोटेचे बाई येते.
अरे शांताबाई, तू इथं काय करते?
अगं म्हणलं लिंब तोडाव नाही का झाडाचे, हिरवेगार आहे.
लिंब तोडते? हे नको तोडू, पुढं होय.
हा
अगं लिंब पण मी येते ना रोज इथं लिंब घ्यायला, तू कसं काय आली?
माझा हात पुराणा म्हणलं इथे ना कोण नाही, चला म्हणलं तोडाव दोन तीन लिंब. हे तोड ग नंदिनी. अगं इथे ना मी रोज लिंब तोडायला येते आणि इथे तर वॉचमॅन ठेवलेला होता, कुठे गेला काय माहिती का तो.
पहिले नव्हता, मालकाने आत्ता ठेवलाय, कारण की ना त्यांना डाऊट आलाय इथं कोणतरी येतं लिंब तोडून नेतं.
हवय हवय.
हा म्हणून. आणि नशीब तो कुठंतरी नाही गेलेला आहे बरं का, खुर्चीवर बसलेला नव्हता.
अरे ऐक ना, चल ना पुढं पण लिंब आहे दोन तीन तोडून आपण.
उशीर झाला ना, ते बाबा यायचा आधी निघावं लागेल आपल्याला.
बरं एखादं तोडून दे मला मग, चल मग पटकन ते.
एकाने होईल का तुझं?
अगं दे बाई, एक का ना नसल्यापेक्षा.
मला काय वाटतंय तिकडं काय आहे अजून घेण्यासारखं?
हा काय मग शेंगा शेंगा दिसतात बरं का नंदिनी तिकडं.
हा चल चल चल.
हा भारी, चल चल.
ओय पाणी आता फुलतो गड्या. हे गेट आहे ना, याला आहे ना लावूनच घेतो ना आता. गेटला आहे ना, गेटलाच असं टिकून बसतो गड्या. ड्युटी म्हणजे ड्युटीच करावं लागते आपल्याला बी. मालक लय कडाक आहे. झोपायला लागलं नको नको गड्या, झोपायला नको आता. आता ड्युटी म्हणजे ड्युटीच करावं लागेल. मालक लय बॅक करे त्याच्यात. आता मालक येतीलच थोड्या वेळाने चक्कर मारायला.
I love you, प्यार करो झूम झाला, मला प्रेम झाला, मार डाला मार डाला मुझे मार डाला. I love का रे ए? अरे मायला. हा का रे, कुणाला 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 विचारून गेले रे तुम्ही आतमध्ये? हा
मालकाला मालकाला विचारलं.
हं? माल कोण? हं? इथं मला कशा ठेवलं इथं मालकाने? हा खरे ए
झोपा काढायला.
अहो,
हा हो लाजा वाटत का तुम्हाला? हा
जाऊ द्या ना आम्हाला.
इकडे हिंडत तिकडे तिकडे नाही हिंडतायत का तुम्हाला कुठं? हा तिकडे आहे ना बाग बीग, तिकडे जायचं ना दुसरीकडे.
अहो इथं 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 भारी म्हणून आलतो.
हा बारी म्हणजे माझ्या इथं कशाला आम्हाला ठेवलं इथं? मालकाने काय ठेवलेलं आहे?
बरं जाऊन दे, परत नाही येत, परत नाही येत.
हा बघ ए, ए, ए. मला सांगा तुम्ही काय भानगडे? हा नक्की तुमचं लफडं दिसत काय नू?
नाही नाही तसं काही नाही.
हा खरे हा तसं काय नाही मग इकडे मला लाजा वाटत का इकडे?
ना- नाही तसं काही नाही.
हा ए ए ए ए हा इकडे.
अहो, जाऊ द्या ना अहो आम्हाला.
हा तुम्हाला काय लाज आबरू काही आहे का नाही रे?
ए आम्ही मी बाई आहे.
हा ये म्हणजे बाई ये तू इथं मास्तर का इथं का रे?
मी बाई आहे यांच्या बरोबर.
अय, हात नको उचलू.
हा हात नको उचलू म्हणजे तुमचं काय काम आहे इथं?
बाया माणसा
हा
बाया माणसाला काठी उघडतो का?
हा काय म्हणले तू बाई? हा तुम्ही कोणाला विचारून आतमध्ये आले इथं?
काय नाही काय नाही. इथं विचारायला कोणी नव्हतंच ना, म्हणून नाही विचारलं.
हा कुणी नव्हतं म्हणजे मी इथं बसलेलो आहे खुर्ची टाकून. हो तुम तुमच्या आमच्यावर कंप्लेंट.
आम्ही आलो तेव्हा नव्हते. आम्ही कंप्लेंट करू हं, तुम्ही ना खुर्ची सोडून.
ए ए, इकडं काय भाऊ
हा भाऊ चुकला आमचा, एवढ्याच माफ
आम्हाला जाऊ द्या,
अहो जाऊ द्या हो, एवढ्या वेळेस जाऊ द्या
करा.
जाऊ द्या, परत
आम्हाला.
जाऊ नाही येणार परत.
नाही येणार आम्ही.
तुम्हाला दुसरीकडे नाही का? हा
धरा तुमचं लिंब परत पण.
जरा एक
तुमच्या भेना भेना आहे ना बर का? ए
अय, अय,
ओ
हा इला
अय.
मग कमू का आणता असं सांगा ना.
हा तुमच्या भेना भेना आहे ना इथं मालकाने सगळं कंपाऊंड केलं माहिती का हे? हा इकडे येते काय लाज वाटत तुला लिंबा बिंबा चोरी तिथं? हा एक घेतला बाजार नाही का तुझ्याकडे?
एकच घेतलं, एकच घेतलं, एकच एकच.
भिकारीच काय पैसे नाही का तुझ्याकडे?
अगं नंदिनी तू ऐक, हे ना झोका काढतो आपण मालकाला सांगू.
हा काय काय म्हणले
हा आणि आपण
तुम्ही झोपा काढता
काय म्हणले?
आणि तुम्ही गेटवर झोपा काढता.
ना, आम्ही तुमच्या मालकाला सांगणार आहे तुम्ही झोपा
हा
झोपा
काढता म्हणून इथं बसल्या बसल्या.
इथं झोपा काढतो म्हणून हं?
हा
मालकाला सांगणार.
मालकाला सांगू.
आणि आम्ही आलो तेव्हा तुम्ही खुर्चीवर पण नव्हते.
आमच्या घेडी वे तुम्ही झोपलेले.
आम्ही हिडो काढला हिडो.
पाणी प्यायला गेलो तर पाणी आणायला गेलो तुम्ही.
घोरत होते, घोरत होते
हा
घोरत होते तुम्ही.
आहा
असे.
हा
हा काढलाय.
बरं मी काय म्हणतो आता जाऊ दे आता एवढं ना तुम्ही ना
नाही नाही
नाही रे नाही रे, आम्ही जात नाही,
जा, तुम्हाला सोड तुम्ही गेटच्या, पण परत येऊ नका.
कशी आता
बसतो आम्ही इथं. बसा बसा बसा
हा
बसा बसा, जायचं नाही आता.
बसा. येऊ द्या मालकाला, येऊ द्या, येऊ द्या मालकाला, येऊ द्या.
बसू बसू. अरे उठा का तुम्ही? हा आईला
नाही नाही.
आम्हाला नाही जायचं, आम्हाला इथंच बसायचं आता.
हा
झोपा झोपा.
अगं नंदिनी पुरावा सापडला आपल्याला.
आईला आता काय काय लफडच होतं काय काय नाही बेटे. हा मालकाला कळालं तर मालक आपल्याला हुसकून द्यायला बसलाय काम म्हणून. ए तुम्ही एक काम करा, चला एक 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 सोडतो तुम्हाला. उठा रे पुरी, उठ रे.
नका सोडू.
तुमच्या का मालकाचा नंबर आहे?
कुठं गेला आई?
हा माझ्याकडे आहे ना,
आहे ना?
शिस्तीत वाटी लावायचं आपण, शिस्तीत.
आहे ना.
अय बाई उठ,
बाई नाही, शिस्तीत वाटी लावायची.
ताई उठा,
हा चला, हा प्रेमाने बोलायचं, प्रेमाने.
उठ भाऊ उठ.
हा
हा जा.
आणि हा तुम्हाला काही सांगणार नाही ना?
हा, नाही नाही जा.
आम्ही तुझा झाकून ठेवू, तो आमचा झाकून ठेव.
आम्ही झाकून ठेवून उघड करू.
उघड्या करू असं नाही म्हणल्या ते, म्हणल्या तुम्ही आम्ही तुमचं झाकू आणि तुम्ही आमचं झाका.
हा
हा आणि आम्ही आता रोज येणार, रोज येणार.
झाकून घ्या. हा अरे
आणि जर तुम्ही येऊन नाही दिलं तर आम्ही मालकाला हेडिओ टाकणार व्हॉट्सअपला.
हा आणि आता आपण हाताने लिंब नाही तोडायची, तोडून ठेवायच्या, आम्ही घ्यायला येणार फक्त.
शेंगा फिंगा सगळं तू तोडायचं आता.
आणि आता आपण दर दिवस यायचं इथं हा?
हा
थोडी दो ना.
हा
कोणत्या शेंगा?
त्या याच्या शेवग्याच्या त्या शेंगा आमच्या तोडणं नाही झालं, तू आरडला ना म्हणून पळालो आम्ही.
हे दोघं पण लिंब तोडायला आलते का?
हो, लिंब चालू.
हा हा लिंबच लिंबच
अहो लिंब नाही, यांचं लफड आहे लफड.
लफडा.
हा हा कोण
अगो बयो, कुणी कोण म्हणलं कोण म्हणलं लफडे?
हे काय हे म्हणते,
म्हणलंय? मी म्हणतोय दररोज येते ते.
दररोज काय आज आलो आम्ही.
हा
हवाय.
नाही नाही काही म्हणते.
लिंब तोडायला आलतो आम्ही.
सांगू का तुपल्या यायला? तुपल्या यायला तुझ्या बापाला सांगू
आम्ही तुमच्या मालकाला सांगू.
मालकाला सांगू?
नका सांगू, चला.
हम्म.
मग येऊ का आता?
हा जा.
आणि सगळं तोडून ठेवा आम्हाला फ्रेश फ्रेश.
आणि प्रेमानेच बोलायचं आता.
हा.
हा हा जा भाऊ.
बरं मग येऊ का?
हा या.
एक एकदा सल्यूट मारा ना वॉचमॅन.
बाय मग.
बाया खरंच जम्मास करीवाल्याच होत्या कडे. काय बाया या तर काय तार आहे यांची. हा एवढ्या मा इकडं शिरू नाही बिगेटच्या आतमध्ये, वरून मला सुलूट घालायला लावला बा त्या बाईने त्या एका. हा ती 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 हिरव्या साडीवाली तर लय मन कवडी होती ती. हे मला हे तोडून दे, हे मला ते तोडून दे, मला शेंगा तोडून दे. जर तिचा मी काय बापाचा इथं नोकर आहे. हा.